बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, कोणी कितीही चिडवण्याचा किंवा अपमानित करण्याचा प्रयत्न केला तर आपले ध्येय सोडू नका बांधवांनो. तर उलट आपण त्या चिडवण्यातून शिकून तुमचे ध्येय पूर्ण करा. कोणी तुमची कितीही चिडवण्याचा प्रयत्न केला किंवा तुमची टिंगलटवाळी करण्याचा प्रयत्न केला तर तुमचं जे ध्येय आहे ते ध्येय सोडू नका. तर उलट त्या टिंगलटवाळीतून काहीतरी शिका आणि तुमचं जे ध्येय आहे ते ध्येय पूर्ण करा बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावातील मुलांना गायनाची व वाजवण्याची आवड होती, पेटी वाजवण्याची. तो वेगवेगळे असं चांगलं गायन म्हणायचा, चांगल्या चालीवर, जसं मोठवाले गायक म्हणायचा तशाच तो गाणी म्हणायचा आणि पेटीसुद्धा त्याला सुरावर वाजवायचा. त्याचे बोटंसुद्धा वळायचे, हे व्हायचे आणि तो गाणंसुद्धा म्हणायचा. हे पाहून त्याचे मित्रमंडळ हे त्याची टिंगलटवाळी करायची, असाच म्हणते, तसाच म्हणते, असंच हे तसंच हे, टिंगलटवाळी करायचे. परंतु असं त्याचे मन म्हणत होते, हे होते, परंतु त्याच्या या वाजवण्यामुळं व गायनामुळं त्याला एका मोठ्या गायन पार्टीमध्ये, शहरातल्या गायन पार्टीमध्ये समाविष्ट करण्यात आलं आणि तो त्या गायन पार्टीमध्ये समाविष्ट होऊन मोठा गायक झाला आणि कोणत्याही कार्यक्रमाला त्याला बोलू लागले. एखाद्या महापुरुषाची जयंती असो, कोणती असो, काही असो, आणि तो तिथं ते गाणे म्हणायचा आणि वाजवायचंसुद्धा. म्हणजे त्याचं नाव त्यानं एवढं मोठं केलं की त्या जिल्ह्यात त्याचं नाव झालं आणि त्या बँड पार्टीचं नावसुद्धा उज्ज्वल झालं त्याच्यामुळं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की जर तुमचं ध्येय, तुमच्याकडे एखादा कला, गुण किंवा ज्ञान असेल आणि जर तुमची कोणी टिंगलटवाळी करत असेल तर तुमचं ते ध्येय आहे ते ध्येय पूर्ण होईपर्यंत सोडू नका. कारण ध्येय सोडू नका, नसता अशी तुमच्यावर ध्येय सोडू नका, नसता तुमच्यावर सुद्धा अशी पश्चाताप करण्याची वेळ शक्ती बांधवांनो. म्हणून कृपया ध्येय सोडू नका आणि आपले जे ध्येय आहे ते पूर्ण करा. जर ध्येय सोडलं तर मात्र तुमची लोक टिंगलटवाळी करतील. ठिकाणी मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कोणाचा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पूर्ण ऐकल्याबद्दल.